पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
वर्ध्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून एका तरुणीची तिच्याच मित्राने रूममध्ये घुसून गळा दाबून हत्या केल्याची घटना घडली आहे. घटनास्थळावरून तरुण हा मोबाईल घेऊन पळून गेला आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वर्धा शहरातील सावंगी मेघे पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका विद्यार्थिनीची गळा दाबून हत्या करण्यात आली आहे. ही तरुणी BCAच्या प्रथम वर्षाला शिकत होती. मित्राने या तरुणीच्या रूमवर येऊन गळा दाबून तिची हत्या केली. तरुणीची हत्या केल्यानंतर या तरुणाने तिचा मोबाईल घेऊन पळ काढला होता. शेजारच्यांना ही बाब लक्षात येताच त्यांनी पोलिसांना ही माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वर्धा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून घटनास्थळाचा पंचनामा केला आणि तरुणीचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. प्राथमिक माहितीनुसार हत्या करणारा तरुण आणि मृत तरुणी ही दोघेही एकाच गावातील रहिवासी होते. दोघेही एकमेकांना ओळखत होते. मृत विद्यार्थिनीने लग्नासाठी तगादा लावल्याने मुलाने हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी तरुणाला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षकासह वर्धा पोलिसांचा ताफा रात्री उशिरापर्यंत हजर होता. या तरुणाने इतक्या टोकाचं पाऊल का उचललं हे अद्याप कळू शकलं नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.